येऊ घातलेली मुंबई महापालिका निवडणूक ही उद्धव ठाकरेंसाठी अतिशय महत्त्वाची निवडणूक असणार आहे. विधानसभेला झालेला दारुण पराभव बघता उद्धव ठाकरे मुंबई महापालिका निवडणुकीसाठी चांगलेच कामाला लागलेत. निवडणुकींच्या तोंडावर ठाकरे गटाच्या काही माजी नगरसेवकांमध्ये नाराजीचे सूर उमटू लागल्याची माहिती समोर आली आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंचं टेन्शन मात्र वाढलंय. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला दारुण पराभव स्वीकारावा लागला. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाला मोठा पराभव स्वीकारावा लागला. या निवडणुकीत जनतेनं खरी शिवसेना एकनाथ शिंदे यांची आहे असंच स्पष्ट केलं आणि त्यामुळेच राजकारणात आपली स्पेस कायम ठेवण्यासाठी, आपलं अस्तित्व स्पष्ट करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला येऊ घातलेली मुंबई महापालिका निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. हे महत्त्व ओळखून उद्धव ठाकरे कामाला लागलेत. ते मुंबईतल्या अनेक शाखा प्रमुखांना भेटतायत, शाखेला भेटी देतायत, आजी माजी नगरसेवकांशी बोलतायत. नुकतंच त्यांनी त्यांच्या पक्षासाठी शिवसर्वेक्षण करून घेतलं आणि विधानसभेमध्ये पक्षाचं नेमकं काय चुकलं, पक्षाची कुठली धोरणं चुकली हे सगळं समजून घेण्याचा उद्धव ठाकरेंनी प्रयत्न केला. मात्र एकीकडे हे सगळं सुरू असताना, मुंबई महापालिकेची चाचपणी सुरू असताना उद्धव ठाकरेंचं टेन्शन वाढवणारी बातमी आहे. मुंबई महापालिका निवडणूक तोंडावर असताना आणि आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटाच्या काही माजी नगरसेवकांमध्ये नाराजीचे सूर उमटू लागल्याची माहिती आहे. अलीकडेच मुंबईतील निवडणुकीच्या तयारीसाठी मातोश्रीवर ठाकरे गटाची आढावा बैठक पार पडली. या बैठकीनंतर ठाकरे गटाच्या अनेक माजी नगरसेवकांनी आपली नाराजी स्पष्टपणे व्यक्त केली. पक्षाकडून आम्हाला विश्वासात घेतलं जात नसल्याचं या माजी नगरसेवकांचं म्हणणं आहे. लोकसभा निवडणुकीपासून आम्हाला विश्वासात घेतलं जात नाही, आम्हाला कोणत्याही निर्णय प्रक्रियेत सामावून घेतलं जात नाही. मातोश्रीवर होणाऱ्या पदाधिकारी आढावा बैठकीत देखील माजी नगरसेवकांना बोलवलं जात नसल्यानं अनेक माजी नगरसेवकांनी नाराजी व्यक्त केली. तसंच विधानसभा निवडणुकीत देखील विधानसभा मतदारसंघात उमेदवार देताना माजी नगरसेवकांना विश्वासात घेतलं नव्हतं अशी स्पष्ट तक्रारच एका नगरसेवकानं या बैठकीत केल्याचं बोललं जात आहे. ज्या मुंबई महापालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंना एक एक मत महत्त्वाचं आहे, एक एक जुना शिवसैनिक नगरसेवक महत्त्वाचा आहे, तिथं अशा पद्धतीनं नगरसेवकांची नाराजी ही उद्धव ठाकरेंना नक्कीच परवडणारी नाहीये. निवडणुकीच्या तोंडावरच अशा प्रकारे बंडाळी नाराजी समोर येत असल्यानं उद्धव ठाकरेंचं मात्र चांगलंच टेन्शन वाढलेलं दिसतंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.